नमस्कार, Rigals Pakkruti या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत ती म्हणजे सोयाबीन वडी किंवा यालाच soya chunks असेही म्हटले जाते. या सोयाबीन वडीचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्यापैकी आपण जे बनवले आहे ती म्हणजे सोयाबीन वडीची चमचमीत अशी रस्सा भाजी. तसेच या सोयाबीन वडीमध्ये भरपूर प्रमाणात omega 3, 6, iron, fibre, calcium, potassium असते. प्रोटीनचा तर जणू काही ही सोयाबीन वडी भांडारच आहे. तसेच जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी ही सोयाबीन वडी वरदान ठरलेली आहे. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे ही भाजी मी कशी बनवली आहे ते तुम्हाला समजेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये साधारणपणे अर्धा पातेलं पाणी घेतले आहे. हे पाणी थोडे गरम झाले की यामध्ये मी चिमूटभर मीठ घातले आहे. आता या पाण्यामध्ये मी हे 1 कप soya chunks टाकले आहेत. आता हे soya chunks मी व्यवस्थितपणे या चमच्याच्या साहाय्याने पाण्यामध्ये मिक्स करून घेतले आहेत. 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही पाहू शकाल ह्या सोया चंक्सला छान अशी एक उकळी येऊ दिली आहे आणि नंतर मी ह्या चमच्याच्या साहाय्याने हे soya chunks ढवळत आहे, जेणेकरून या पातेल्यातलं पाणी बाहेर येणार नाही आणि soya chunks हे आतल्या आत उकळत राहतील आणि पाणी ॲब्सॉर्ब करून हे soya chunks व्यवस्थित तयार होतील. आता ही भाजी बनवण्याच्या अगोदर मी थोडेसे प्रिपरेशन करून घेतले आहे. त्यासाठी इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, तसेच 4-5 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. इथे मी एक हिरवी मिरची देखील घेतली आहे, तसेच एक टोमॅटो चिरून घेतला आहे आणि कोथिंबीर देखील चिरून घेतली आहे. तर अशा प्रकारे सुरुवातीला हे प्रिपरेशन आपण करून ठेवायचे आहे, म्हणजे ही भाजी आपली लगेच तयार होते. आता या भाजीसाठी लागणारे वाटण आपण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी 2 मिरे, 1 लवंग, 1 इंच आल्याचा तुकडा, 1 इंच दालचिनीचा तुकडा, तसेच 1 ते 1.5 चमचा जिरे, 4-5 कढीपत्त्याची पाने, एक हिरवी मिरची मी तोडून यामध्ये टाकली आहे. तसेच यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरीची पाने घातली आहेत आणि आता कोथिंबीरीचे जे कोवळे काड्या असतात तर त्या काड्या घातल्या आहेत. यामुळे भाजी खूपच चविष्ट होते. तसेच यामध्ये मी आता 10-12 ह्या लसूण पाकळ्या घातल्या आहेत. आता यामध्ये साधारणपणे 1 चमचा मी खोबऱ्याचे तुकडे घातले आहेत. आता हे वाटण थोडेसे पाणी घालून मी हे तयार करून घेतले आहे.
आता इथे कढईमध्ये मी साधारणपणे 2 ते 2.5 चमचे तेल घेतले आहे. या भाजीसाठी तेल जरा जास्त लागते आणि 1 चमचा मोहरी टाकली आहे आणि मोहरी छान अशी तडतडू दिली आहे. आता 1 चमचा जिरे टाकले आहेत आणि जिरेही छान आपले तेलामध्ये फुललेले आहेत. आता यामध्ये मी एक ते तमालपत्र टाकले आहे. यामुळे भाजीला छान अशी चव येते. तसेच यामध्ये मी अर्धा चमचा हिंग टाकले आहे. आता यामध्ये जो कांदा चिरून घेतला होता तो कांदा देखील यामध्ये मी टाकून घेतला आहे आणि तो छान असा आता परतलेला आहे. 2 ते 3 मिनिटांनी पाहू शकता हा कांदा आपला थोडासा गोल्डन झालेला आहे. हा गोल्डन होईपर्यंत छान असा परतायचा आहे आणि सॉफ्ट देखील झालेला आहे. हा छान असा कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये मी एक जो टोमॅटो चिरून घेतला होता तो टोमॅटो देखील टाकला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता हे टोमॅटो आणि हे कोथिंबीर ह्या कांद्यामध्ये छान असे एक 2-4 मिनिटे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये मी 1 चमचा हळद टाकली आहे, तसेच 1 चमचा लाल तिखट टाकले आहे. हे तिखट कलरचे आहे. तसेच 1 चमचा मी हे काळे तिखट टाकले आहे. काळे तिखट ऑप्शनल आहे, ते जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा लाल तिखट टाकलं तरी पुरेसं आहे. आता हे छान असं परतून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्येच जे आपण वाटण तयार करून घेतले होते ते मी वाटण यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता हे वाटण देखील यामध्ये छान असे मिक्स करून हे एक 4 ते 5 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधील जे खोबरे आहे ते छान असं भाजले पाहिजे. खोबरे कच्चे राहिले की आमटीला म्हणावं अशी चव येत नाही, त्यामुळे खोबरे हे छान यामध्ये भाजलेले पाहिजे. हा मसाला मी छान असा तेल सुटेपर्यंत एक 5 मिनिटं परतून घेतला आहे, जेणेकरून टोमॅटो, कांदा आणि खोबरं हे एकजीव झाले आहे. तुम्ही इथे पाहू शकता हे याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि हा छान मसाला मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मी थोडासा वरून गरम मसाला घातला आहे आणि तो मसाला देखील मी यामध्ये नंतर मिक्स केलेला आहे. आता नंतर याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी एक टोमॅटो, छोटा टोमॅटो त्याची प्युरी करून घेतली होती, तो टोमॅटो देखील यामध्ये मी घातला आहे, जेणेकरून भाजीला थिकनेसपणा येईल आणि भाजी खूप चविष्ट होते. तर हा टोमॅटो देखील यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो छान यामध्ये परतला पाहिजे, जेणेकरून त्याची टोमॅटो कच्चा राहिला तर त्याची आंबट चव लागते, त्यामुळे तो छान असा यामध्ये परतून घ्यायचा आहे.
आणि आता यामध्ये मी थोडीशी नंतर कोथिंबीर टाकली आहे आणि मीठ देखील यामध्ये मी टाकलेलं आहे आणि नंतर हा मसाला मी छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घातले आहे, जेणेकरून जे काही आपलं टोमॅटो वगैरे कच्चा राहिला असेल तर त्याचा कच्चापणा जावा आणि हा मसाला छान असा एकजीव व्हावा म्हणून मी थोडंसं पाणी घातले आहे आणि हा मसाला परतत आहे. तर तुम्ही पाहू शकता यामधील पाणी हटून नंतर याला छान असं तेल सुटतं आणि एकदम मसाला छान एकजीव होतो आणि आतील जे टाकलेले मसाले आहेत ते छान असे शिजतात. तुम्ही पाहू शकता इथे छान असे याला पाणी सगळ्याचे आटून गेले आहे आणि याला छान तेल सुटलेले आहे. आता मी जे सोयाबीन वडी पाण्यामध्ये घालून जे उकळून घेतली होती तर ती पाण्यासहितच मी यामध्ये ओतून घेतलेली आहे आणि ही या मसाल्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहे. आता ही सोयाबीन वडी मी या मसाल्यामध्ये छान अशी परतून घेतलेली आहे आणि 1 ते 2 मिनिटं मी अशीच ठेवलेले आहे. तर याला उकळी येत आहे, जेणेकरून यामधील जो मसाला आहे तर ही सोयाबीन वडी तो सगळा ॲब्सॉर्ब करून घेईल आणि ही भाजी एकदम चमचमीत आणि टेस्टी तयार होते. आता वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि 1 ते 2 मिनिट मी हे असंच उकळत ठेवलेलं आहे, जेणेकरून हा मसाला ह्या सोयाबीन वड्या आहेत त्या छान ॲब्सॉर्ब करून घेतील आणि आपली भाजी छान अशी चविष्ट तयार होईल. तुम्ही इथे पाहू शकता हा मसाला आणि ही भाजी एकदम दिसायला सुद्धा अगदी छान दिसत आहे आणि कलर देखील तिला छान आला आहे आणि ही अशी मस्त एकदम चमचमीत अशी भाजी तयार होते. अगदी तुमच्या घरातील जे कोणी ही भाजी खात नाही ते देखील आवडीने खातील आणि यातील जे पोषक घटक आहेत तर ते पोषक घटक देखील तुमच्या घरच्यांना मिळतील. एक 5 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता ह्या भाजीला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे आणि आता ही परफेक्ट अशी भाजी आपली तयार आहे. तर आता हिला आपण ह्या भांड्यामध्ये छान अशी काढून घेऊ. तर अशा प्रकारे तुम्ही ही सोयाबीन वडीची रस्सा भाजी बनवू शकता आणि चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. तर अशा प्रकारे भाजी तुम्ही बनवून दिली तर तुमच्या घरचे देखील अगदी आवडीने खातील. तर ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच ह्या भाजीसोबत तुम्ही कांदा, लोणचं हे एन्जॉय करू शकता. यामुळे ही भाजी आणखीनच रुचकर आणि चविष्ट लागते.
तर ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा. तसेच मला सपोर्ट करण्यासाठी आणि आपल्या Rigals Pakkruti या चॅनलला पुढे नेण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नक्की Rigals Pakkruti या चॅनलला भेट द्या. चला तर मग भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.